कोणती मच्छी आहे मावशी?
ही तारली आहे, हे बांगडे आहेत आणि भाकली आहे, कोलंबी.
आज आपण चार चार मच्छी खाणार मावशी. तर मग आता पोहोचलोय बुरोंडी नाक्याजवळ. हा रोड जातो तो बुरोंडी बीचवर, जिथे मच्छी मार्केट आहे आणि तिकडे फिश ऑक्शन पण होतं. दापोली कसं वाटलं तुम्हाला?
Dapoli beaches, district of beaches I would say.
सुंदर, अति सुंदर, अति सुंदर.
कोणते कोणते beach फिरला तुम्ही आतापर्यंत?
आता आम्ही दोन
इथे दाभोळ, इथे दापोली. श्रुती म्हटलं की फोटो काढायचे तर उतरलो. इथे गाडी पार्क केली आपण वरती आणि हे तुम्ही पाहू शकता ना, तर लाईनीमध्ये आहेत hotel. हे बघ, असे वाले शेल्स मिळायचे माहिती आहे तुला? असे बारीक बारीक, ते आता मिळतच नाही.
मग चप्पल नाही भेटते.
ए, ड- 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 नाही नाही नाही, तू पकड, तू पकड.
ज्यूस आहे ना, ज्यूस आहे ना,
अरे अरे, असं नाही कर,
ज्यूस आहे, ज्यूस.
ज्यूस ज्यूस ज्यूस.
असं नाही कर.
अरे वा, अरे वा, शाबास.
चल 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 चल.
ऍपल नको खायला.
काय apple? Good boy Vishank is a good boy.
वा वा वा.
अरे वा, ऍपल खातो विशांक. तर डोळा पूर्ण लाल झालाय. तर नमस्कार मित्रांनो, एका नवीन ब्लॉग मध्ये तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत. पुन्हा एकदा तुम्हाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा. आज आपला एपिसोड आहे एपिसोड नंबर चार. मागच्या भागात पाहिलं की आपण कसे आलो उन्हवऱ्यावरून. <laughs> आज बघूया अजून कुठे फिरायचा प्लॅन नाही झालाय सध्या तरी मी घरीच आहे. बरीचशी पाहुणे मंडळी आलेली, तुम्ही पाहिलं असेल आपल्या ब्लॉग मध्ये, आणि तेवढीच पाहुणे मंडळी आता मुंबईला परतली आहेत. आता फक्त इथे माझी गोरमावशी आहे, त्यांची फॅमिली आहे आणि मी आहे. बँड्रावाली पब्लिक गेली, त्यानंतर नालासोपारावाली पण पब्लिक गेली. आता फक्त राहिले खार दांड्या आणि भाईंदरवाली पब्लिक. तर आलोय आता बंगल्यावर, थोडं घराच्या मागे आहे बघा. इथे आपण जेवण करतोय. आपण चुलीजवळ. ते आता दुपारच्या जेवणाची तयारी चालू आहे इथे. ही कोणती भाजी गेली?
मुळा आहे, मुळा.
मुळा. चुलीवर शिजतोय मुळा. आणि इथे मावशीने कोणती मच्छी आहे मावशी?
ही तारली आहे, हे बांगडे आहेत आणि हे भाकली आहे, कोलंबी.
तारली, माकली. आज आपण चार चार मच्छी खाणार मावशी. अरे आणि काय कसं करणार आहे? सुक, ओलं, कसलं?
हे तारली फ्राय आहे आणि हे चटणीमध्ये घालायचं आहे.
आणि बांगडा कसा?
बांगडा पण फ्राय आहे, कोलंबी सुकी.
आणि कोलंबी सुकी. अरे वा, काय खरं नाही. आणि ते आमच्या ईशाबाईंनी मदत करताना सासूबाईंना. हा मस्त वास आला ग.
हे आता लावून ठेवते मस्त. हा बस.
आणि आमच्या मावऱ्यावाल्या मावशी, Happy New Year मावशी तुम्हाला.
मीठ.
<laughs> आणि इथे माझ्या मागे आहे सुरती.
हाय सुरती, तू नाही गेली?
हाय. श्रुती नाही, ते श्रुती आहे बाय the way.
माझ्यासाठी सुरती आहे ते. तू नाही गेली श्रुती नालासोपाराला? आवडलं दापोली?
खूप जास्त.
जेवण चालू आहे मागे इथे गोरे मावशी हातभार लावते जेवणामध्ये. ते मॅरिनेट केलं झालं आता मच्छीला.
तारली तारली मच्छी.
तारली पण मी पहिल्यांदा ऐकलं असं नाव. पण मावशी फ्राय करून खाणार, त्याला काटे बघ किती आहेत.
काटे भरपूर असतात पण टेस्टी असते मच्छी.
टेस्टी असते.
हो, फ्राय करूनच चांगले लागते, पण मांदेली कसे तसेच आहेत.
काटे खाऊ शकतो की नाही?
नाही, काटे काढ काढायचे अडकणार नाही.
नाही पण. आणि ते आता टाकले आलं लसूण पेस्ट.
हो.
अरे वा,
अद्रक लसूण मसाला, मच्छी फ्राय हे सगळं लावून ठेवायचं आणि नंतर फ्राय चुलीवर.
अरे वा, चुलीवर फ्राय.
हो, ह्या टायमाला आम्ही चुलीवरच सगळं जेवण बनवलं.
हो मित्रांनो, मॅरिनेशन झालं, आता थोडा वेळ आता ठेवलं जाईल आणि त्याच्यानंतर फ्राय केलं जाईल. तर अशा प्रकारे आज आपल्याला चार फिश खायला भेटणार आहेत. वा. तर जेवण व्हायला अजून टाइम आहे, पण सकाळी थोडा नाश्ता केला, पोहे बनवलेले, पूर्ण पोहे खाल्लेले. आणि किती वेळ जाईल आता मावशी जेवण बनवायला?
झालंय सर्व, फक्त फ्राय करायचंय.
ओके, फ्रायच करायचं.
हो.
अरे वा, मस्त.
Eventually.
आमच्या श्रुती मॅडम इथे तयार होत आहेत. बनसा बनसा बनसा. तर मित्रांनो, अचानकपणे निघालोय आता. मी आहे लाडघर येथील तामस तीर्थ या जागेवर. तामस तीर्थ आणि खाली पाहतोय तो तुम्ही लाडघरचा समुद्र किनारा. सोबत माझ्या श्रुती आहे, ही बघा, the girl in the scarf.
Hi.
सोबत श्रुती आहे, म्हणाली चल कुठेतरी राऊंड मारून येऊया. आता एकच दिवस आहे म्हटलं फिरून येऊया, घरी बसून कंटाळा आलेला आणि मला पण फिरायचं होतं. तर आलोय असंच उंडगत उंडगत अचानकच निघालो. हेल्मेट होतं पण हेल्मेट पण नाही घेतलं, फक्त कॅमेरा घेतलाय. म्हटलं कुठेतरी शूट करता येतं करूया. तर आता इथे थांबलोय, मस्तपैकी प्रवास झाला. दहा मिनिटात आम्ही इथे पोहोचलोय पोहोचलोय तामस तीर्थ आणि जातोय आता आम्ही परशुराम भूमी बुरोंडीला. आता हे नेहमीचे रोड आहेत, लाडघरवरून वरती चढलोय, खाली आहे लाडघर beach, ते आपण जाताना जाऊ. आणि आता थोडा किलोमीटरवर बुरोंडी नाका येईल, तिथून लेफ्ट घेऊन जाऊ परशुराम भूमीला. तर आहे सोबत श्रुती आणि भेटूया आता पुन्हा आपण बाईकवर. तर मित्रांनो, आता पोहोचलोय बुरोंडी नाक्याजवळ. बुरोंडी नाका म्हणजे बुरोंडी गावामध्ये पोहोचलोय. हा रोड जातो तो बुरोंडी beach वर, जिथे मच्छी मार्केट आहे आणि तिकडे फिश ऑक्शन पण होतं. आणि आपण आता लेफ्टला जाऊ ना तो परशुराम भूमीकडे. माझ्यासोबत आहे श्रुती. श्रुती स्माईल. <laughs> तर मित्रांनो, मी आता आलेलो आहे बुरुंडी येथील प्रसिद्ध असं स्थळ भगवान परशुराम भूमी. विष्णूचा सहावा अवतार असलेल्या भगवान परशुरामांनी क्षत्रियांशी युद्धानंतर जिंकलेली सर्व भूमी महामुनी कश्यपांना अर्पण केली. महामुनी कश्यपांनी त्यांना बजावले, दान दिलेली ही भूमी माझी आहे, इथे राहण्याचा तुला अधिकार नाही. त्यामुळे परशुरामांनी दक्षिण तीराकडे जाण्याचा निर्णय घेतला. त्यांनी समुद्राला विनंती केली की मला आश्रमासाठी थोडा भूभाग हवा, पण समुद्राने दुर्लक्ष केले. यामुळे परशुराम क्रोधित झाले. त्यांनी आपल्या भात्यातून एक अग्निबाण काढला व धनुष्याला लावला. समुद्र भयभीत झाला आणि शरण आला. मी तुझे संरक्षण करीन, पण माझा बाण वाया जाऊ शकत नाही. जिथे तो पडेल तेवढा भूभाग मला मिळायला हवा. समुद्राने ही गोष्ट मान्य केली आणि सहा योजने रुंद आणि चारशे योजने लांब अशी kokan भूमी तयार झाली. परशुरामांनी या भूमीवर ऋषी, तज्ज्ञ यांना बोलावून वसाहती स्थापन केल्या, शेती विकसित केली आणि kokan भूमीला सुजलाम सुफलाम बनवले. या ऐतिहासिक आणि पौराणिक कथेला अधिक प्रभावीपणे पुढच्या पिढ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी दापोलीतील बुरुंडी येथे चिरंजीव परशुराम भूमी स्मारक उभारण्यात आले आहे. Innovative Technomics private limited Bhosari आणि मॉडर्न ऑप्टिशियन पुणे यांचे संचालक श्री अनिल गोविंद गाणू आणि सौ अश्विनी अनिल गाणू यांनी या स्मारकाची निर्मिती केली आहे. या स्मारकात चाळीस फूट व्यासाच्या अर्धगोल पृथ्वीवर एकवीस फूट उंच परशुरामांची भव्य मूर्ती उभारण्यात आली आहे. ही ताम्रवर्णीय मूर्ती फायबर ग्लासमध्ये बनवलेली असून सोलापूरचे शिल्पकार श्री ज्ञानेश्वर शिवाजी गाजुल यांनी ती साकारली आहे. सोळा नोव्हेंबर दोन हजार दहा रोजी स्थापन झालेली ही मूर्ती उत्तराभिमुख असून तामस तीर्थ समुद्र किनाऱ्याकडे दर्शवते. अर्धगोल पृथ्वीच्या आत एक विशाल दालन आहे, ज्यामध्ये एकही खांब नाही. ही संपूर्ण रचना फेरोक्रीट तंत्रज्ञानाने तयार करण्यात आली आहे. स्मारकाच्या आजूबाजूचा परिसर निसर्ग सौंदर्याने नटलेला आहे, जिथे पूर्वेस व दक्षिणेस हिरव्यागार डोंगररांगा आहेत. दापोलीत येणारे पर्यटक या स्मारकाला मोठ्या प्रमाणावर भेट देतात. बुरुंडी येथील भगवान परशुराम भूमी एक ऐतिहासिक आणि धार्मिक पर्यटन स्थळ म्हणून नावारूपाला येत आहे.
हॅलो हॅलो. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ना, इथे आणखी काही पर्यटक आलेत. इथे दादा आहेत, ताई आहेत. नमस्कार सगळ्यांना.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव?
माझं नाव सूर्यकांत सुर्वे.
भाऊ कदम.
प्राची कदम.
सुजाता सुर्वे.
की सगळी मंडळी आले आहेत मुंबईवरून. तुमचं गाव?
आमचं गाव तसं kokan, देवगड, गडी तामाण्याचे.
देवगड. अरे वा, अरे वा.
हां, इथे दापोलीला आम्ही तीन दिवस राहायला आलो एका मित्रांकडे.
मग कसं वाटलं इथे? अरे वा.
It's nice place.
आणि कसं वाटलं हे स्थळ तुम्हाला
हे तर खूपच चांगलं आहे आणि अविस्मरणीय.
खूपच छान, खूप पॉझिटिव्ह,
खास करून तो डोम तर खूपच क्लास
इथे?
खूपच
बनवला आहे.
आणि दापोली कसं वाटलं तुम्हाला?
Dapoli beaches, district of beaches I would say.
सुंदर, अति सुंदर, अति सुंदर.
कोणते कोणते beach फिरला तुम्ही आतापर्यंत?
आता आम्ही दोन झाले. एक तर पहिला आम्ही हरणा बंदरला जाऊ.
अच्छा,
काल हरणेला होतो आम्ही.
हा, आता आम्ही लडाखगड आणि ह्याला गेलो,
अरे
लाडघरला आता.
लाडघर. हा
लाडघर, लाडघर. आता तुम्हाला इथून लागतील, जर तुम्ही इथून जाल ना
हम्म.
हा
तर इथून तुम्हाला सांगू लाडघर beach आहे. पुढे गेलात ना एक कर्दे beach लागतो. कर्दे बीचच्या पुढे ना एक पाशा पॉइंट आहे, तो थोडा असा दिसेल की नाही माहित नाही, पण ते छान आहे.
हम्म.
तिथून ना पूर्ण समुद्र लागतो.
ओके
आणि कर्द्यावरून पुढे गेला तो murud लागतो. आणि असे जर वेळ असेल ना आणि लाईनीत गेलात ना तर त्याच्यानंतर तुम्हाला पाळंदे लागेल, हरणेचा लागेल, हा सरळ पाच पंढरी.
ओके.
आणि तिथून जर वरती फिरलात ना तर एक कड्यावरचा पॉइंट आहे,
हा, तो जाऊन आलो,
तो आम्ही गे जाऊन आलो आज सकाळी
जाऊन आलात ना
करून
गणपतीलाच जाऊन
गणपती,
आलो कड्यावर.
आलो.
कड्यावरचा गणपती आणि हरणे anjarle बायपास पॉइंट.
ते त्या गणपतीच्या पाठीमागे जे गणपतीचं पाऊल आहे ते तर
पाऊल, छोटस पाऊल
हो, ते पण
खूप,
ते सुद्धा पाहिलं.
तिथून सगळं दिसतं आहे.
ते फार महत्वाचं आहे मला वाटतं. आणि तिकडे ते हे पण जाऊन आलो, दुर्गया,
हो, दुर्गा तिकडे आहे, अंजरल्यातच आहे.
हो
साडेतीनशे वर्ष, Nice place.
अंजरला.
तर मित्रांनो, ही आलेली सगळी मंडळी आपल्या तळ कोकणातली आहे.
हो, तळ कोकणातले.
आणि
आम्ही आम्ही चिपळूणचे आहेत.
आम्ही इथे परशुराम आहे ना, परशुरामचं मंदिर
अच्छा अच्छा, हा हा,
परशुराम घाट.
तिकडे.
आपला हायवेला.
हो
अरे वा, म्हणजे तळ कोकणातली आहे आणि फिरायला आले आपल्या वरती कोकणामध्ये. तर खूप छान अशी न्यू इयरची सुरुवात झालेली आहे सगळ्यांची आणि आमची सुद्धा.
हो,
तर तुम्हा सर्व मंडळींना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हालाही
धन्यवाद, तुम्हाला पण.
तुम्हालाही हार्दिक शुभेच्छा.
तुमच्या युट्यूब चॅनलला all the best. Have lot of like.
Thank you, thank you. खूप छान वाटलं तुम्हाला भेटून.
चाल, right,
Thank you.
पुन्हा एकदा भेटू सर.
thank you, see you.
चला, Okay okay, चला.
चला.
चल, ओके.
तर मित्रांनो, आता आपलं एक स्थळ फिरून झालंय आणि एकच फिरणार आहोत. <laughs> आता आम्ही जाऊ ते डायरेक्ट खाण्यासाठी, कारण खूप भूक लागली. बरेचसे पर्यटक आता यायला सुरुवात झाली, कारण आम्ही आलेलो ते भर दुपार. आता चार वाजतील, अर्धा तासानंतर वाजलेच साडेतीन. इथे बाहेर तुम्हाला पार्किंगला सुद्धा जागा मिळेल. इथे, इथे आणि इथे भगवान परशुरामांचं स्मारक. सुंदर अशी सह्याद्री डोंगररांग तुम्हाला पाहायला मिळते. एकदम पॉझिटिव्ह आणि चिल वातावरण आहे इथे. खूप छान वाटतं येऊन, मन प्रसन्न होऊन जातं, कारण आपलं kokan आहे तसं. तर आता आपण वाया कोस्टल वे जाणार आहोत आसुदला misal खाण्यासाठी. misal नाही, काय खाणार श्रुती? misal किंवा श्रुतीला काय चीज वडापाव पाहूया आता. ते पण खूप सुंदर आहे प्लेस. तर आता बाईकवर भेटूया. हेल्मेट नाही त्यामुळे तुम्हाला मोटो ब्लॉग दिसणार नाहीये, त्यासाठी सॉरी. तर आजूबाजूचे थोडे सिनेमॅटिक शॉट तुम्हाला पाहायला मिळतील बाईकवरचे. चला.
आमच्या श्रुती मॅडम इथे केस बांधतायत. मला ओरडल्यात त्या, बोलतात काय भाई तू सांगितलं नाही आपण एवढं फिरणार, मेकअप करून आली असती, मस्त छान छान कपडे घालून, असं त्या ओरडल्या आमच्यावर.
Twelve seconds later.
तर मित्रांनो, आता आम्ही आलोय कर्दे बीचला. कर्दे बीचला लागून जो कोस्टल रूट जातो ना मागे, इथे दाभोळ, इथे दापोली, तर त्या रूटला आहोत. श्रुती म्हटलं की फोटो काढायचे तर उतरलो. इथे गाडी पार्क केली आपण वरती आणि हे तुम्ही पाहू शकता ना, तर लाईनीमध्ये आहेत hotel. आईला काहीतरी डोळ्यात गेलं. श्रुती चालत चालत कुठे पोचली पहा. काय ग, काहीतरी डोळ्यात गेलं माझ्या. मित्रांनो, beach वरून चालतोय आणि चालता चालता ना खेकड्यांनी केलेली डिझाईन दिसली मला. ही पहा. पहिला असं वाटलं की पावलांच्या ठसेत, नंतर कळलं की त्यांनी ना ते वारू केलंय ना, त्याच्यामुळे ना इथे डिझाईन तयार झाली. असं वाटतं ए काढलंय, ए काढलाय, ए व्ही काढलाय, असं काही दिसतंय. ही पोरगीच गेली कुठे, बापरे. नेहमी या रूटने मी असा प्रवास केला, पण पहिल्यांदा असा खाली उतरलो, कारण आम्ही जायचो ते डायरेक्ट कर्दे गावात, आईकडे, मावस आजी राहते तिथे. खूप छान वाटतंय. जरा समुद्राला ओहोटी आले, पाणी पण आतमध्ये गेलं आणि समुद्र किनारा एकदम सेफ आहे. हा जास्त खोल नाहीये, कारण पाहू शकता की इकडे आपण त्या हॉटेलच्या इथे गाडी लावली आणि चालत चालत आलोय. हा सगळा कोस्टल रूट तुम्हाला गाड्या येताना दिसत असतील. तुला माहितीये लहानपणी त्या हे बघ असे वाले शेल्स मिळायचे, माहितीये तुला? असे बारीक बारीक, ते आता मिळतच नाही. हे शेल्स खूप आहेत यार इथे. तो शेल नाही ऍक्च्युली चालत आलाय तो बघ. स्नेक नाही, स्नेल आहे का. त्यांनी कशी डिझाईन केली आणि कसं चालतोय बघ तो. ह्याला स्लो मोशन मध्ये घेतलं तर लई टाइम लागेल त्याला चालायला. तर मित्रांनो, आता थोडे फोटो काढतो आणि तुम्ही पाहाल असं सिनेमॅटिक शॉट असते, सिनेमॅटिक बार येणार आणि म्युझिक.
ओके, तर मित्रांनो, आता आमचे फोटो काढून झालेत, रील काढून झालेत आणि सिनेमॅटिक शॉट तर तुम्ही पाहिलेच असतील. आणि आमचे फेक ड्रोन शॉट कसे वाटले ते सांगा. थ्री सिक्स्टीचा पुरेपूर वापर केलाय, तर खूप छान वाटलं. ते आपण इकडून जायचो पण कधी असं उतरलो नाही ना इथे बीचवर वगैरे, कारण आम्ही डायरेक्ट जायचो ते मेन बीचवर. तर इथे थोडं छान वाटलं. आता खूप भूक लागले, तर आता ना आपण डायरेक्ट खातानाच भेटूया. आता नो शूट नो कुछ, डायरेक्ट भेटूया hotel पॉइंट ऑफ व्ह्यू. तिकडेच जाऊया ना. अरे आपने को भेळ खाणे काय?
भेळपुरी.
भेळपुरी, आम्हाला भेळपुरी खायचंय.
भेळपुरी
murud बीचला की karde?
कुठलाही murudला
murudला जाऊया का? murud इथेच आहे, पण murudला जुहूची ट्रॅफिक मिळेल आता आपल्याला. इथे आपली गुर्रम आणि इथे hotel.
murudला ते काम कर, नको भेळ.
इथे ही आमची अनएक्सपेक्टेड ट्रिप प्लॅन होती, ट्रिप झाली. अनएक्सपेक्टेड गोष्टी चांगल्या होतात ना.
हम्म.
तर मित्रांनो, आज आहे तारीख तीन. काल आपण पाहिलं असेल की आपण कर्दे बीचला गेलेलो आणि कर्दे बीचच्या नंतर खूप भूक लागलेली. तर त्यानंतर मी आणि श्रुती थेट गेलो ते the hotel point of व्ह्यूला, जे आसूदला आहे केशवराज जवळ, त्या हॉटेलला बसलो. त्याच्यानंतर आम्ही ब्लॉग नाही केल्यानंतर खूप भूक लागलेली. तर तिकडे काय झालं सांगतो. आम्ही तिकडे गेलो आणि ते खूप सुंदर असं hotel आहे. ते hotel असं बांधलंय की hotel आणि रोड पासून जाण्यासाठी असा एक ब्रिज तयार केलाय आणि तिथून खूप सुंदर सीनरी दिसते. जिथे आम्ही बसलेलो ना हॉटेलला, त्याच्या बाजूलाच अशी सुंदर अशी डोंगररांग दिसते आणि जो परिसर संपूर्ण गर्द दाट हिरव्या झाडांनी आच्छादून गेलेला होता आणि सुंदर असं दृश्य दिसतं. तर स्टार्टिंगला आम्ही मागवले अडुवळी, ते twenty five rupees I think नग होतं, दोन मागवले, खूप छान होती टेस्ट. त्यानंतर मी माझ्यासाठी शाही misal मागवली, त्यामध्ये होतं फरसाण, misal पाव, दही, टोमॅटो, कांदा, लिंबू, म्हणजे सलाडच झालं, पापड आणि गुलाबजाम. हो, एवढं काही होतं त्या शाही मिसळमध्ये. त्यानंतर श्रुतीने मागवलेला आणखी एक आयटम, तो म्हणजे grill sandwich with mayonnaise I think, आणि तो पण खूप टेस्टला छान होता. त्यामध्ये मायोनीज थोडं जास्त होतं. आणि अजून एक आयटम होता, तो होता चीज वडापाव. तर असे चार पदार्थ मागवलेले. निसर्गाचा आनंद घेत मस्तपैकी नाश्ता केला, खूप छान वाटलं. आराम आरामात जेवलो, काय ब्लॉग वगैरे नाही केला. त्यानंतर मग डायरेक्ट आलो बाहेर आणि गाडी काढून मग घरी आलो. असा काय आमचा दिवस संपला. त्यानंतर असं झालं ना, त्याच दरम्यान सौरभ, श्वेता आणि त्यांची फॅमिली murudला जात होते, आई वगैरे. तर मी रिटर्न आलो श्रुतीसोबत, प्रॉपर कॅमेरा वगैरे गिअर्स ठेवले.
ही बाई जेवण टाकून गेली.
मला झोप आली.
का जेवली ना इथं?
अगोदर अगोदर जेव जेव बोलत तर त्यांना नको.
का तुमची पण पार्टी चालू होती? हा बब्बी, पार्टी चालू होती मग? हा मायरा, पार्टी चालू होती ना तुमची थर्टी फर्स्टला? हा खरं सांग, इथे मच्छर.
हे.
कोणी बनवलं हे जेवण? हे जेवण कोणी बनवलं?
असं
तुम्ही काय नाश्ता करता आता?
आता
कांदे पोहे.
कांदे पोहे. अरे वा. आणि सोबत काय?
हा पोहे खातो.
मी कांदे पोहे खाते नाही, कांदे पोहे खाता ना मी.
हा हा आम्ही शेंगा खातो. काय का हे झाल्यावर ते लागेल.
आणि
मला नीट बोल.
काय हवं आता?
त्यानंतर पुन्हा murud beach ला गेलेलो आम्ही. पाणीपुरी, भेलपुरी, दहीपुरी खाल्ली, गोळा खाल्ला. मी ॲक्च्युली विधीला घेऊन गेलो होतो. त्यानंतर मी, विधी, ईशा आणि सौरभ गेलो anjarle बायपासला. आणि रात्रीचं anjarle बायपास इतकं छान दिसतं ना, बापरे. ते दृश्य आम्ही पंधरा मिनिटं पाहतच होतो. मस्त असं काळोखामध्ये ते घरांच्या लाईटी दिसत होत्या पाच पंढरी गावातल्या, खूप छान वाटलं. आणि थोडं थांबणं थोडं रिस्की होतं, कारण पूर्ण काळोखाचा एरिया आणि कोणत्याही वाहनांची तिथे ये जा नसते, त्यामुळे आम्ही लगेच निघालो. तर असा काही कालचा दिवस संपला. तर मित्रांनो, ही पण व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नवीन असाल तर लाल कलरचं सबस्क्रायबरचं बटन दाबून बाजूची बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझी नवीन व्हिडिओ आल्यास नोटिफिकेशन येईल. तर वाजले दोन, आज तिसरा दिवस आहे. हा त्या ब्लॉगची सांगत आता गेला आणि पुढच्या ब्लॉगमध्ये पण जाणार आहोत मुंबईला. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
स्मेल येत आहे. ह्याचं हे बघ. हम्म.
अरे छान येतं, भिजणार आहे
भाई पागल आहे काय? भिजू कुठे येते?
मग.
फोटो वोटो काढून मग जाऊ. चप्पल कुठे काढायची?
चल मग काढ आता, इथून कोण घेऊन जाणार?